नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करावा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओ हा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला जाईल व त्याला घरी बसल्या माहिती मिळून जाईल. पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा मात्र विसरू नका.
कोणतं नाही कॅश पाटील.
ए, यांचे किती यांची किंमत?
त्यांचे सांगायला एक एक्केचाळीस.
एक लाख एक्केचाळीस हजार जुळलेले.
हो.
बरं, ते पलीकडचे?
त्यांची एक पंचेचाळीस.
त्यांचे एक लाख पंचेचाळीस हजार. आणि ते ल- तांबडे गावरान?
त्यांची एक लाख.
त्यांचे एक लाख सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल हो.
बरं, नंबर सांग बरं.
नंबर पंच्याण्णव एकसष्ट पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट.
हां, पंच्याण्णव एकसष्ट पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट.
पासष्ट.
हमारा काम यहाँ नहीं है, ये अपना ये ये काय नाही आपलीच पसंत आहे डिमांड.
दाजी, पलीकडच्या लांबड्या शिंगाच्या बैलाची किती किंमत? लांबड्या शिंगाचे आहेत ते दीड लाख. यांचे दीड लाख मित्रांनो सांगतेत. सांगत होतो मित्रांनो तुम्हाला, आगुटीच्या आधी गुरत खरेदी करा. त्या टायमाला रेट जरा हिशोबात होते. त्या टायमाला बैल हे भेटले असते तुम्हाला लाखाच्या एक दहा एक पाच. सध्या हे बैल पंचवीसला मिळत नाहीत मित्रांनो, कारण की आता ऐन टायमाला थोडेसे रेट वाढले जाते. ए भाया, काय किंमत रे बैलाची?
यांची यांची पंच्याऐंशी.
हा, अलीकडची जोड आहे ना, त्यांचे किती?
हा, अलीकडे जोडे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दातावर?
चार दात सहा दात.
चार दात सहा दात. बोलीत आहेत सगळ्या, कामाच्या बोलीत आहेत सगळ्या.
हो, कामाची बोली सर.
कोणत्या गावचे तुम्ही व्यापारी?
मी भगवानगडा बसले मुंगसवाडा.
भगवानगडापाशी मुंगसवाड्याचे व्यापारी तुम्ही. बर, या पांढऱ्याचे किती सांगतात?
पांढऱ्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दातावर कशी ते बैल?
हे चार दात, हे सहा दात, हे कट दात.
ते अलीकडचा चार दात, हे मधला सहा दात, ते कड दात. बर, व्यवहारात किंमत कमी जास्त होईन काही?
होईल ना, होईल ना, बसल्या होईल होईल.
होईन व्यवहारात कमी जास्त. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर असाच सांगा.
हा, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंच्याहत्तर एक्क्याऐंशी झिरो नऊ.
कुणाचा आहे? काय किंमत सांगता तो? साठ हजार. दातावर कसा आहे? चार. पळवाय वापरलेला आहे.
कोणत्या गावचे? कोणत्या गावचे? पाचोड. शेतकरी येतो. मोबाईल नंबर सांगा.
हा.
मोबाईल नंबर सांगा असला तर.
एकोणनव्वद
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद सोळा शहात्तर. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवर शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. व्यापारी काय सांगितले यांचे?
लावतो मीटर लावतो तिकडे बघायला.
किंमत काय सांगितली यांची?
सांगायला एक चाळीस
एक चाळीस आहे सांगायला. व्यवहारात कसे होते काय?
यावर एक वीसला.
एक वीसला होते. बर, मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर शहाण्णव तेहतीस अठ्ठावीस तेहतीस अठ्ठावीस.
एकोणऐंशी बहात्तर शहाण्णव तेवीस तेहतीस अठ्ठावीस. बर, ह्यांचे काय
हे दे इकले इकले ते पंच्याऐंशी.
द्यायचे नाही? विकले? बर, पंच्याऐंशी दिले का? बर, काय म्हणता?
काय नाही, निवांत.
बाया काय सांगितले रे बैलांची किंमत? किंमत काय सांगितली यांची? एक लाख पाच हजार. दातावर कसे आहेत?
दाताला सात जात आहे.
बघा कोणाला जर घ्यायचं.
सहा दात जुळक.
हम्म.
कोणत्या गावचे?
उमरी उमरी.
उमरी. तालुका कोणता येतो तुम्हाला?
बीड बीड बीड.
बीडच येतो. कितीपर्यंत द्यायचे काय फायनल?
मागणार आता ज्या मागत आहेत तुमच्या
तरी एक अंदाज असेल ना तुमचा की एवढ्यापर्यंत द्यायचे आपल्याला म्हणून.
ब्याऐंशीला ते ब्याऐंशीला मागत आहेत तिने
अच्छा, ब्याऐंशी त्र्याऐंशी पर्यंत मागणी चालू आहे, तरी पण दिलेले नाहीत तुम्ही.
माग माग एवढी दिली होईन ते होईन काहीतरी.
तुमची नव्वदची अपेक्षा असेल तुमची.
हा हा फक्त होईल.
बर बर बर.
तर माझ्याकडे घरी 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 आले ते हाणायला.
अच्छा, मग दुसरे झोपायला आलेले त्याच्यामुळं.
हे काय हे काय हे काय पांढरे घोडे
हा हा, म्हणजे दुसरे झोपाय आल्यामुळे हे काढलेत तुम्ही समजा.
हे काय हो
ठीक आहे, मोबाईल नंबर असलाच सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस अठ्ठेचाळीस तेरा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस अठ्ठेचाळीस तेरा. ठीक. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा.
शेतकरी शेतकरी
आज जर विक्री नाही झाली बाजारात तर नक्कीच तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल ही बैलजोड.
सावकऱ्या साव
मिडियम मापाची आहे, सहा दात कडदात.
हा
आणि ज्या कुणाकडे दोन चार एकर जमीन आहे त्यांच्या कामाचे, जास्त आवड हवा मोठाले नाहीत काही नाही, मिडियम माप आहे.
तुम्ही मागा बघा.
चला बाकीचे बाजारातले व्हिडिओ शूट करूया. हट रे.
छत्री.
काय करायचं रे आपल्याला रे? गॅरंटी देत नाहीत ना ते. असं एखादी बार हे
<coughs> पाहता मित्रांनो, सध्या बैलजोड भरपूर प्रमाणात बाजारामध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो सध्या रेट पण खूप जास्त वाढलेले आहेत बैलांचे, प्रमाणापेक्षा रेट जास्त आहेत. सध्या व्यापारी शेतकरी प्रमाणापेक्षा जास्त रेट सांगत आहेत, कारण की मित्रांनो ऐन टायमाला आता आगोट आलेली, त्याच्यामुळे रेट तर वाढणारच. ऑन the spot कधीही कोणतीही वस्तू खरेदी करायची म्हणलं तर थोडेसे पैसे जास्त द्यावाच लागतात. ते कितीला दिले रे पोरा हे?
ते एक लाखाला दिले.
एक लाखाला दिले बरोबरीला. बरं, दातावर कसे होते काय? चार दात सहा दात. जुपणीच्या पक्क्या बोलीत दिले, पक्क्या बोलीत दिले.
घुस मारला मारित होतो बाई, मारा घुस मारला लागल्या बाजूला.
काय कुठं? हा नाही, इतके इतके मारीत नसतील मरणाचे त्यांना. हा झपके देऊन आणलेले असतात मारके बैल असले की नाही. इथं इतके शांतीने आणते होय बैल. तर पाहता मित्रांनो, सध्या बाजारामध्ये अवेलेबल झालेला माल आहे हा पूर्ण झुपणीचा, पूर्ण पक्क्या बोलीचा आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करा. कारण की मित्रांनो सध्या मी गेले एक महिन्यापासून जास्त फोन रिसीव्ह नाही करत, कारण की मला थोडा घशाला प्रॉब्लेम झाल्यामुळे बोलता येत नाही जास्त. हो व्यापारी, काय यांची किंमत?
यांची किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कसे आहेत?
दादा करत असेल.
बर, पलीकडचे
पराडीचे पंच्याऐंशी हजार. चारशे रुपये.
चार चार हजार. किती म्हणले त्यांचे?
हम्म पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हम्म
बर, हे पलीकडचे त्याच्या पलीकडचे जे
त्याच्या पलीकडे दोनदा चार जाती.
दोन दात चार दात आहेत, पासष्ट.
पासष्ट हजार.
सगळे चालू आहेत का हे?
हा चालू आहे.
सगळे बैल चालू आहेत शेती कामाला.
शेती कामाला.
बर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहाऐंशी शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
हा, गाव
गाव माटेगाव, गेवरा तालुका, बीड जिल्हा.
माटेगाव, गेवराई तालुका, बीड जिल्हा. तर पाहताय मित्रांनो, असे बैलजोड भरपूर प्रमाणात आलेले आहेत बाजारामध्ये.
त्या गल्लीतून लगेच रोड आहे.
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही बाजारात येऊन खरेदी <coughs> खरेदी करा. बघा इकडे व्यवहार झालेला दिसतोय फेरोज भाईचा. पिढ्यावाले व्यापारी त्यांनी खरेदी केलेत वाटतं हे अलीकडचे दोन. बघूया आपण, विचारूया. फेरोज भाई घेतले काय? हो फेरोज भाई लेक क्या? पाहताय मित्रांनो सध्या बैलाची काय सांगितले यांचे?
यांचे साठच्या भावाने.
साठ हजारच्या भावाने. कोणते कोणते साठ हजारच्या भावाने?
एक दोन तीन चार
चारी बी साठ हजारच्या भावाने.
चारही साठ हजार.
तर पाहताय मित्रांनो, बैल मोठाले आहेत एकदम आणि चारी बैलाचा साठ हजार रुपयाने भाव म्हणतात व्यापारी. पण व्यवहारात आल्यावर तुम्ही हजार पाचशे इकडे तिकडे नक्कीच होते. डायरेक्ट त्यांना फोन करावं, खरेदी करा. एकदम मोठाले बैल हे हे जे बैल आहेत हे एकदम मोठाले आहेत आणि ते बी मोठाले चांगले बैल आहेत. सगळे कडदात आहेत वाटते बैल. आज किती आणले होते काय?
चौदा.
चौदा आणले. बरं, किती विक्री झाली, किती आहे?
चार राहिले, दहा ऐकले सर.
एवढे चार राहिले, दहा विक्री झालेले. म्हणजे गिराईक चांगलं म्हणावं लागेल पाऊस पडल्यापासून. हा,
चांगलं गेलं.
तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याचं गिराईक प्रमाण जास्त आहे म्हणतात व्यापारी. ठीक आहे, आपण व्यापाऱ्याचा नंबर देतो तुम्हाला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगा मोबाईल नंबर.
ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी ब्याऐंशी शहाण्णव
ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी ब्याऐंशी शहाण्णव.
शहाण्णव.
तर दिलेल्या नंबरवरती मित्रांनो कॉल करा व खरेदी करा. नाव आणि गाव सांगा एकदा तुमचं.
लोळतगाव.
रोळसगाव. तर मित्रांनो पाहताय रोळसगाव हे खालचं ना आपलं नातापूर साईडचं, हे शिबेगावच्या वरचं.
वरलाकडचं शिबेगाववरून.
बरं, तर तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा मित्रांनो. मोठाले बैल आहेत एकदम. पाहता हे बैल काय एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत. साठच्या भावाने म्हणतात, कमी जास्त करून देत असतात पण नाही तरी किंमत बी रिजनेबल सांगितली म्हणावं लागेल त्यांनी. व्यापारी काय किंमत यांची त्या बैलांची? एक चाळीस. ह्यांचे हा एक दहा. पलीकडच्या वासराचे एक पाच. म्हणजे जा काय सांगितले बैलाची किंमत? एक पंचेचाळीस. दातावर कसे येत? सहा सहा दात आहेत. सगळ्या बोलीत आहेत जिजा.
कामाच्या गरीब मार्के नाही, काय नाही, काय नाही.
बर, कोणी धरू द्या समजा.
लहान लेकरांना धरून दे. हा,
बर, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा तीस पंचवीस.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा तीस पंचवीस. तर मित्रांनो <coughs> पाहताय तुम्ही असे बैलजोड बाजारात विक्री आलेले आहेत. चला आता लपावं लागेल कुठतरी जाऊन. पावसाने डबल सुरुवात केलेली मित्रांनो, आता कुठतरी जाऊन बसावं लागेल अगोदरच, कारण माझी तब्येत आधीच खराब आहे, परत भिजल्यावर जास्तच होईल.
हटे, लय मान हलवायलाय. ए, किती यांचे किती यांचे अलीकडचे?
अलीकडचे एकवीस.
एक लाख वीस हजार. दातावर?
सहा सहा.
सहा सहा दात. मोबाईल नंबर सांग.
शहाऐंशी अडुसष्ट नव्याण्णव तीस अडुसष्ट.
हा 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 ठीक. तर पाहताय मित्रांनो, आता हे दोन्हीचा फरक आहे मित्रांनो. किमती इतक्या वाढायचं कारण की कुर्बानी जवळ आलेली आणि त्याच्यामुळं बराच फरक पडतो किमतीवर देखील. किंमत जी आहे त्याच कारणाने सध्या वाढलेले आहेत. काय भाया, काय सांगितले रे बैलांचे, वासरांचे? वासराची किंमत काय सांगितली?
सांगा चाळीस हजार.
चाळीस सांगतोस. कशाला गाडी पिढीला गाडी पिढीला धरलेले?
चालू आहे आवताला सोळा टक्के चालू आहे.
शेवळा टाटा आवताला बी चलतेत. दात लावलेले किती की?
हा,
चार दात, सहा दात आहेत. कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल ना बरोबर.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांग तुझा.
त्र्याण्णव पंचवीस अठरा अठरा एकाहत्तर अठरा.
त्र्याण्णव पंचवीस हा अठरा एकाहत्तर अठरा. कोणत्या गावचा आहे?
मुरमी, तालुका शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
मोरमी. तालुका? जिल्हा अहमदनगर. ठीक. तर पाहताय मित्रांनो, असा सध्या चालू आहे बाजार.